तुमचा असा प्रश्न आहे, नर्मदा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती किलोमीटर आहे? ए बाराशे नव्वद किलोमीटर, बी चौपन्न किलोमीटर, सी दोनशे दहा किलोमीटर, डी सातशे चोवीस किलोमीटर. तुमचे योग्य उत्तर आहे बी चौपन्न किलोमीटर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? A Wellington, B Sydney, C Canberra, D Washington. तुमचे योग्य उत्तर आहे सी कॅनबेरा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, अर्धा उतरलेला ध्वज हे कशाचे प्रतीक मानले जाते? ए राष्ट्रीय शोक, बी मोठे संकट, सी शांतीचे प्रतीक, डी धोका व क्रांतीचे प्रतीक. तुमचे योग्य उत्तर आहे ए राष्ट्रीय शोक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या निश्चित करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला असतात? ए जिल्हाधिकारी, बी मुख्य कार्यकारी अधिकारी, सी जिल्हा परिषद अध्यक्ष, डी विभागीय आयुक्त. तुमचे योग्य उत्तर आहे ए जिल्हाधिकारी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने स्मार्टफोन खरेदी करण्यासाठी पदवीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये देण्याचे जाहीर केले? A Maharashtra, B Tripura, C Goa, D Kerala. तुमचे योग्य उत्तर आहे बी त्रिपुरा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पोलीस पाटलाला सजा, निलंबन, दंड करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास असतो? ए उपजिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी जिल्हाधिकारी, डी विभागीय आयुक्त. तुमचे योग्य उत्तर आहे ए उपजिल्हाधिकारी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी लष्करी छावणी नाही? ए देहू, बी खडकी, सी कामठी, डी मिरज. तुमचे योग्य उत्तर आहे डी मिरज. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पंचायत समिती सभापती व उपसभापती यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? ए पाच वर्ष, बी अडीच वर्ष, सी सहा वर्ष, डी तीन वर्ष.
तुमचे योग्य उत्तर आहे बी अडीच वर्ष. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात गावची लोकसंख्या कमीत कमी यापेक्षा अधिक आहे अशा गावांसाठी ग्रामपंचायत स्थापन केली जाते? ए दोनशे, बी तीनशे, सी चारशे, डी सहाशे. तुमचे योग्य उत्तर आहे डी सहाशे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, खोटे बोललेले ओळखण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? A odometer, B polygraph, C altimeter, D thermometer. तुमचे योग्य उत्तर आहे बी पॉलीग्राफ. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कॅथोड किरणांचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? A Democritus, B Dalton, C William Crookes, D Rutherford. तुमचे योग्य उत्तर आहे सी विलियम क्रुक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? A Lord Mountbatten, B Shri Chakravarti Rajagopalachari, C Linlithgow, D Irwin. तुमचे योग्य उत्तर आहे बी श्री चक्रवर्ती राजगोपालचारी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? A Sarojini Naidu, B Pandit Jawaharlal Nehru, C Sardar Vallabhbhai Patel, D Senapati Bapat. तुमचे योग्य उत्तर आहे ए सरोजनी नायडू. तुमचा पुढचा प्रश्न आहे, कसोटीत सहाशे विकेट घेणारा जगातला पहिला गोलंदाज कोण? A James Anderson, B Virat Kohli, C M S Dhoni, D Trent Boult. तुमचे योग्य उत्तर आहे ए जेम्स अँडरसन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे तेरामध्ये लाला हरदयाळ यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? ए मित्रमेळा संघटना, B Free India League, C Ghadar Party, D Abhinav Bharat. तुमचे योग्य उत्तर आहे सी गदर पार्टी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सूर्याचे आवरण कशाचे बनलेले आहे? A oxygen, B hydrogen, C methane, D sulphur.
तुमचे योग्य उत्तर आहे बी हायड्रोजन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील स्थानिक स्वराज्य शासनाचे जनक असे कोणास म्हणतात? A Lord Mayo, B Lord Lytton, C Lord Ripon, D यापैकी नाही. तुमचे योग्य उत्तर आहे सी लॉर्ड रिपन. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संत नामदेव यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? A Pandharpur, B Apegaon, C Paithan, D Narsi Bamani. तुमचे योग्य उत्तर आहे डी नरसी बामणी.